नमस्कार, मी योगिता, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ढाबा स्टाईल अंडा करी कशी करायची ते बघणार आहोत. तीस तीस अंडा करी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी ढाबा हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीची किंवा त्यापेक्षा जबरदस्त चवीची anda curry घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी वाटण तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तव्यावर आपल्याला काप थोडंसं तेल घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा इंच दालचिनी, एक चक्रफूल, एक हिरवी इलायची, चार ते पाच लवंग, थोडंसं तेल घालायचं आहे आणि एक मिनिट व्यवस्थित खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा तव्यावर एक चमचा तेल घालूया. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि बारीक चिरलेला कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अद्रक, लसूण आणि कोथिंबीर जर तुम्ही व्यवस्थित भाजून घेतला तर करीला चव अप्रतिम येते, नक्की ट्राय करा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित भाजून घेतला तर करीला रंग आणि चव खूप छान येते. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी पातळ कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेऊया. न पाणी घालता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. लक्षात असू द्या, मिक्सरमध्ये वाटण तयार करत असताना भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. सुरुवातीलाच मी कुकरमध्ये अंडी बॉईल करून घेतली. अंडी बॉईल करत असताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अंड्याची साल पटकन निघते आणि व्यवस्थित अंडी शिजतात. कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून थोडंसं मीठ घालायचं, त्यानंतर अंडी घालायची आणि कुकरला एक शिट्टी घ्यायची. व्यवस्थित अंडी शिजून तयार होतात. त्यानंतर साल काढून घेतली. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण अंडी फ्राय करू तेव्हा आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतात. अगदी हॉटेल आणि ढाबा स्टाईल करी आज आपण बनवत आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला कट द्यायचे आहे. ढाब्यामध्ये anda curry बनवत असताना अंडी बॉईल केल्या जातात आणि अशाच पद्धतीने अंड्यांना कट केला जातो. त्यानंतर पॅनमध्ये मी एक चमचा तेल, त्यानंतर थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आहे. बॉईल केलेली अंडी घालायची आहे आणि तीन ते चार मिनिट व्यवस्थित अशा पद्धतीने अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एक ते दोन चमचे तेलामध्ये व्यवस्थित अंडी फ्राय होतात. तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. आता अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तयार केलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच आपल्याला वाटण घालायचं आहे. मसाला परतत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा मी इथं हळद घालणार आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मटन मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर चिकन मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे.
ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तेच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर अंड्याचा पिवळा जो भाग असतो तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित मॅश करायचा. त्यानंतर मसाल्यासोबत आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही अंड्याचा पिवळा भाग यामध्ये घातला तर जबरदस्त चव आपल्या अंडा करीला येते. अगदी हॉटेल किंवा ढाबा स्टाईल अंडा करीची चव तुम्ही घरच्या घरी. गरम पाणी घालायचं आहे. जितकी ग्रेव्ही आपल्याला घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. इथं मी anda curry करत आहे त्यामुळे थोडंसं पाणी घात. कमीत कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये जबरदस्त चवीची anda curry घरच्या घरी तयार होते. तेलाचं प्रमाण आणि लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची सुद्धा ॲड करू शकता. इथे आपण हॉटेल आणि ढाबा स्टाईल anda curry करत आहोत तर एक टेबलस्पून बटर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बटर घातल्यामुळे जबरदस्त चवीची anda curry तयार होते. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला बटर घालायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. बटरऐवजी तुम्ही एक चमचा तूपसुद्धा यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर एक ते दोन मिनिट आपण ग्रेव्ही उकळून घेऊया. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये फ्राय केलेली अंडी घालायची आहे. लक्षात असू द्या, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. प्लेटला लागलेलं तेलसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित anda curry शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट आपण anda curry व्यवस्थित शिजवून घेऊया. इथं आपली anda curry तयार झालेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. एक छोटा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी अशा पद्धतीने हातावर चोळून त्यानंतर आपल्याला करीमध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेलाचा कमी वापर केलेला आहे त्यामुळे अंडा करीला अजिबात तरी येत नाही. जर तुम्हाला तरी हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवू शकता. आणखी एक ते दोन मिनिट आपण anda curry व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यानंतर तडका द्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल, थोडंसं बटर घातलेलं आहे. आता बटर आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण anda curry सर्व करूया. तुम्ही बघू शकता जबरदस्त anda curry आपली तयार झालेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. एक चमचा मी काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं आपला तडका रेडी झालेला आहे. झणझणीत असा तडका अंडा करीला बसलेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने anda curry नक्की ट्राय करा. जबरदस्त चवीची anda curry तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. तीस तीस anda curry खाण्यापेक्षा एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथं आपली anda curry तयार झालेली आहे. चला तर ढाबा स्टाईल आपण anda curry सर्व करूया. मस्त झणझणीत अशी anda curry, त्यानंतर गरमागरम चपाती, कांदा, लिंबू आणि हिरवी मिरची, थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. एकदा तुम्ही या पद्धतीने anda curry नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.